नमस्कार, माहिती व कायदा न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी गौरी वाकचौरे. चला तर बघूया सुपरफास्ट बातम्यांचा वेगवान आढावा.
ठाण्यात मतमोजणी आणि लोकसभा निवडणुकांचा निकाल हा मोठ्या पडद्यावर पाहता येणार. सिनेमागृहांची चाचपणी सुरू. राजकारण कधीही थांबू शकतं, मात्र शिवराज्याभिषेक सोहळा कधीही थांबू शकत नाही, संभाजीराजे छत्रपतींचं वक्तव्य. मलायका अरोरा आणि अर्जुन कपूर यांच्या ब्रेकअपवर आता शिक्कामोर्तब चर्चांना उधाण. गव्हाच्या किमतीत सातत्यानं वाढ, किमती नियंत्रित ठेवण्यासाठी गहू आयात करण्याची शक्यता. विधान परिषदेच्या जागांवरून युती आघाडीत रस्सीखेच सुरू, राज्यपाल नियुक्त 12 जागांचीही निर्णय घेणार. विदर्भात उन्हाचा प्रकोप कायम, पुढील 2 दिवसांत तीव्र उष्णतेची लाट, तर काही जिल्ह्यात अवकाळी ढग. पुणे जिल्हाधिकाऱ्यांची लोकसभेच्या निकालापूर्वी बदली होणार, प्रांताधिकाऱ्यांची थेट निवडणूक आयोगाकडे तक्रार, दिलीप मोहितेंवरही गंभीर आरोप. उष्माघातामुळे 54 जणांचा मृत्यू, उत्तर भारत उकाड्याने हैराण, दिल्लीत आज धुळीच्या वादळाची दाट शक्यता. गुजरात, कर्नाटकपेक्षाही महाराष्ट्रात सर्वाधिक भेट परकीय गुंतवणूक, फडणवीसांचा विरोधकांना टोला. पुणे अपघात प्रकरणी आज पुणे पोलीस अल्पवयीन मुलाची चौकशी करणार, बाल न्याय बोर्डाच्या सदस्यांना उपस्थित 2 तास चौकशी करण्याची परवानगी. पुण्यातील रॅश ड्रायव्हिंग प्रकरणी अल्पवयीन आरोपीची आई शिवानी अग्रवालला अटक, पुरावे नष्ट करण्यात मदत केल्याचा आरोप. मध्य रेल्वेवरील मेगा ब्लॉकचा आज दुसरा दिवस, लोकल केवळ परळ आणि भायखळा स्थानकापर्यंतच धावणार, तर 534 लोकल रद्द. शरद पवारांच्या पक्षातला मोठा गट काँग्रेसकडे जाण्याच्या तयारीत, सुनील तटकरे यांचा दावा. 4 जूननंतर राज्य मंत्रिमंडळात मोठे बदल होण्याची शक्यता, काही मंत्र्यांची खाती बदलणार तर काही नव्या चेहऱ्यांना संधी मिळणार. लोकसभेच्या सातव्या आणि अखेरच्या टप्प्यासाठी आज मतदान, पंतप्रधान मोदी, कंगना रनौत, अभिषेक बॅनर्जी यांच्या मतदारसंघात मतदान बजावण्याचा हक्क. लोकसभा निवडणुकीच्या निकालाआधी आज सर्वात मोठा एक्झिट पोल. इंडिया आघाडीची आज नवी दिल्लीत महत्त्वाची बैठक, आतापर्यंत झालेले मतदान आणि पुढील रणनीतीवर चर्चा करणार, शरद पवार राहणार उपस्थित. पंतप्रधान मोदींची संध्याकाळी संपणार ध्यानधारणा, 45 तासांच्या ध्यानानंतर तिरुवल्लुवार यांचं दर्शन घेणार. अरविंद केजरीवाल यांच्या अंतरिम जामीन याचिकेवर आज दिल्ली हायकोर्टात सुनावणी, उद्या दुपारी 3 वाजता शरण जाणार केजरीवाल. गाढवाचं लग्नमधील गंगी काळाच्या पडद्याआड, लोककलावंत प्रभा शिवणेकर यांचं निधन.
या सुपरफास्ट बातम्यांमध्ये इथेच थांबूया. परत भेटूया ताज्या बातम्यांसह. नमस्कार.